मी कुठले म्हणजे क्लास वगैरे केला नाही, पण कोविड जो पिरियड होता त्या पिरियडचा मला खूप फायदा झाला, कारण तो मला भरपूर वेळ भेटला. मी सुरुवातीला काय केलं, ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली मी ती परीक्षा काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. मी घरी बसूनच अभ्यास केला, कारण मी म्हणजे तो विचार केला आणि मी लायब्ररी जॉईनही केली होती.
बरं.
2 दिवस मी लायब्ररीत अभ्यास केला, पण मला ते बाजूबाजूचं ॲटमॉस्फिअर वगैरे त्यात मी असं कम्फर्ट मला वाटायचं नाही. त्याच्यानंतर मग मी माझ्या घरीच अभ्यास केला. अभ्यास जर आपल्याला खरंच करायचा असेल तर अभ्यास हा कुठे येऊ शकतो, त्याच्यासाठी जागा मॅटर करत नाही की बाबा तुम्ही पुण्यालाच गेले पाहिजे किंवा तुम्ही क्लासेस केला पाहिजे तर किंवा ते वातावरण जर भेटलं तरच माझा अभ्यास होईल असं काही नाही. ह्या क्षेत्रात येण्याआधी ह्या क्षेत्राची वास्तविकता काय हे तुम्ही एकदा जाणून घेतली पाहिजे.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. PSI 2022चा रिझल्ट लागला आणि त्या रिझल्टमध्ये 13व्या क्रमांकाने निवड झालेले आकाश पुंगळे सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
नमस्कार.
खरं तर इंजिनियर आहेत आणि 2020मध्ये अभ्यासाला सुरुवात केली. तर बऱ्यापैकी आपण पाहतो की MPSCकडे येण्यासाठी किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आता तुमची फॅकल्टी कुठली आहे किंवा तुम्ही इंजिनिअरिंग केलं आहे का आर्टने तुम्ही आहात की कॉमर्स केलं आहे हे मॅटर करत नाही, कारण आता सगळेच MPSCकडे प्रत्येकाला अधिकारी बनायचं आहे.
बरोबर.
तुम्ही इंजिनियर झालात का आला तिकडे?
सर, खरं तर माझी पहिल्यापासूनच इच्छा होती की अधिकारी व्हायची आणि त्यातल्या त्यात युनिफॉर्म सर्व्हिसेसची. याचं कारण म्हणजे माझे वडील स्वतः ते पोलीस विभागामध्ये, पोलीस प्रशासनामध्ये कार्यरत होते. त्याच्यामुळे लहानपणापासून युनिफॉर्मबद्दल एक विशेष आवड होती आणि त्यांचं जे कार्य होतं ते मला म्हणजे खूप प्रभावित झालेलो होतो मी त्यांच्या कार्यामुळे. कारण कसं व्हायचं की भरपूर त्यांना भेटायला येणारे लोकं असतील काय असतील जे समस्या घेऊन यायची आणि त्यावर ते त्यांना म्हणजे त्यांच्याशी बोलणं असेल, सगळ्या गोष्टी त्यांच्या समस्या सोडवणं असतील, या कार्यामुळे मी खूप प्रभावित झालेलो होतो. त्याच्यामुळे मला लहानपणापासून असं वाटायचं की आपण सुद्धा अधिकारी व्हावं, युनिफॉर्म सर्व्हिसेसमध्ये जावं. पण ज्यावेळेस माझी 10वी झाली त्याच्यानंतर आमचे मोठे भाऊ होते, आते भाऊ, त्यांनी म्हणजे मला खूप मार्गदर्शन केलं की याबद्दल, की जसं की स्पर्धा परीक्षेमध्ये जी वास्तविकता आहे की अनिश्चितता ती खूप आहे, त्याच्यामुळे तू स्पर्धा परीक्षेच्या आधी काहीतरी तुझा प्लॅन बी असायला हवा.
बर.
तर तो प्लॅन बी असण्यासाठी मी इंजिनिअरिंग केलं आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर ज्यावेळेस मी फायनल इयरला होतो ग्रॅज्युएशनला असताना मी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. मग 2020ची माझी पहिलीच परीक्षा होती, ती परीक्षा मी पासही झालो, पूर्वपरीक्षाही पास झालो, मुख्य परीक्षाही पास झालो. पण काही कारणास्तव मी आजारी पडल्यामुळे मी 2022चं ग्राउंड देऊ शकलो नाही. त्याच्यामुळे माझं त्यावर्षी नाही, ग्राउंडला गेलो होतो सर, पण मी त्या ठिकाणी परफॉर्म करू शकलो नाही माझ्या आजारपणामुळं.
नाही, ग्राउंडला गेलेच नाही. बर.
तर त्यामुळे माझं काही सिलेक्शन होऊ शकलं नाही. पण मी त्यावेळेस ते जे अपयश मला आलं त्याच्यात खचून न जाता मी पुढं माझा प्रवास कंटिन्यू ठेवला आणि ह्या 2022च्या परीक्षेत मी PSI पदी निवड झाली सर माझी.
तयारी कुठे केली तुम्ही?
सर, मी तयारी संभाजीनगर येथेच तयारी केली.
बरं.
हो
हे कशा पद्धतीने तयारी करत होते तुम्ही? कारण पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुम्ही पूर्व परीक्षा पास झालेत, मुख्य परीक्षा पास झाली आणि तुम्ही फिजिकलला पण गेलात.
हो सर.
कदाचित आजारी पडले नसते तर तुम्ही 2021च्याच 2020च्या जाहिरातीमध्येच तुम्ही PSI झाले असते, आता तुमचं ट्रेनिंग चालू असतं.
20. हो सर. Yes sir.
कशा पद्धतीने तयारी केली तुम्ही? कारण आपण पाहतो की दोन वर्ग आहेत, एक तर पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये पण अधिकारी बनतात आणि काही असे आहेत की 8-10 वर्षानंतर देखील अधिकारी बनणारे आहेत.
हो सर.
तुम्ही काय अशी विशेष तयारी करत होती, काय तुमची स्ट्रॅटेजी कशी होती अभ्यासाची?
सर, स्ट्रॅटेजी जर सांगायचं म्हटलं तर मी ज्यावेळेस माझी स्पर्धा परीक्षेच्या तयारी सुरू केली, माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, जसं मी आधी सांगितलं की आमचे आत्ते भाऊ होते, ते आधीच PSI झालेले होते, तर त्यांचं मला खूप मार्गदर्शन भेटलं. तर त्यांनी मला सुरुवातीलाच मार्गदर्शन केलं. मी कुठले म्हणजे क्लास वगैरे केला नाही, पण कोविड जो पिरियड होता त्या पिरियडचा मला खूप फायदा झाला, कारण तो मला भरपूर वेळ भेटला. ॲड आल्यानंतर, जाहिरात आल्यानंतर आसपास 1 ते 1.5 वर्ष नंतर एक्झाम झाली कोविडच्या पिरियडमुळं. तर त्या पिरियडमध्ये मी सुरुवातीला काय केलं, ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली, मी ती परीक्षा काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न केला की बाबा नेमकं हे परीक्षेला प्रश्न कसे येतात किंवा या परीक्षेचा सिलेबस कसा आहे, याच्यावर मी सर्वात पहिले फोकस केला. त्याच्यानंतर वेगवेगळे स्ट्रॅटेजी लेक्चर्स वगैरे असतील यूट्यूबला, त्याचा यूट्यूबचा भरपूर फायदा करून घेतला मी सोशल मीडियाचा. त्याच्यावरती बघून मला एक्झॅक्ट कळालं की ह्या परीक्षेची गरज नेमकं काय आहे, काय विचारतात. तर याच्यातून मग मी पुढं माझा सुरू केला. त्यानंतर दुसरी गोष्ट मी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जी की गरज आहे या परीक्षेची, ती म्हणजे PYQचं ॲनालिसिस, प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस. मी आसपास 2 ते 3 महिने फक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस करत होतो सर, दुसरं काहीच नाही. सिलेबस आणि त्याच्यानंतर ते ज्यावेळेस मी केलं त्यावेळेस मला खूप अशा गोष्टी कळाल्या की हे खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्यातूनच आपल्याला पुढचा मार्ग दिसतोय की कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, आपण कसा अभ्यास केला पाहिजे. मग मी तोच तसा पॅटर्न ठेवला पुढं, प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर खूप त्याचं खूप ॲनालिसिस केलं आणि तिथून पुढं मग चांगल्या प्रकारे तयारी केली.
म्हणजे MPSCला काय अपेक्षित आहे तुम्हाला कळलं.
हे येस सर.
पण तुमचं कसं शेड्यूल कसं असायचं अभ्यासाचं?
सर, शेड्यूल म्हणजे मी 3 दिवसभराचं शेड्यूल सांगायचं तर मी 3 टप्प्यात अभ्यास करायचो. म्हणजे सकाळी 7 ते 12पर्यंत एक, त्यानंतर दुपारी 1 ते 5पर्यंत आणि सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत. तर मी ह्यामध्ये काय करायचो की बाबा कुठल्या जे सब्जेक्ट आहे जे महत्त्वाचे आणि त्याला वेटेज जास्त आहे याच्यावर माझा थोडा जास्त फोकस असायचा की जेणेकरून आपल्याला त्यामध्ये आपण जास्त मार्क घेऊ शकतो. जसं की सब्जेक्ट्स आहेत, इतिहास असतील, भूगोल असतील, त्यानंतर पॉलिटी असेल, अर्थव्यवस्था असतील, हे 4 सब्जेक्ट असे आहेत की याच्यात जर आपण म्हणजे जास्त याला अभ्यास केला तर आपण त्यामध्ये जास्त मार्क घेऊ शकतो, जर प्रॉपर वेने अभ्यास केला तर, प्रॉपर ॲनालिसिस करून.
बरोबर.
त्याच्यामुळे मी काय करायचो तर ह्या सब्जेक्टवर थोडंसं माझा जास्त फोकस असायचा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त मार्क कव्हर करता येतील इथं. आणि त्यानंतर मग जे सायन्स असेल, चालू घडामोडी असतील आणि बुद्धिमत्ता गणित असेल, याला मी म्हणजे दुपारच्या सेशनमध्ये बुद्धिमत्ता गणित करायचो, जेणेकरून जेवण वगैरे झाल्यानंतर झोप वगैरे येते, तर त्या पिरियडमध्ये मी तो करायचो. आणि संध्याकाळचा वगैरे वेळ असेल त्यावेळेस चालू घडामोडी वगैरे वाचायचो. पण मी एक करायचो सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे प्रत्येक सब्जेक्ट असतात त्यात असे काही जे पॉईंट असतात की जे महत्त्वाचे आहेत आणि ते परीक्षेला विचारतातच, तर ते मी ज्यावेळेस सकाळी 7 वाजता माझ्या अभ्यासाला सुरुवात करायचो तर त्यावेळेस मी एक पहिले 1 ते 1.5 तास ते सगळ्या सब्जेक्टचे जे महत्त्वाचे महत्त्वाचे त्याला एक रिव्ह्यू करायचो फक्त, की जे परीक्षेला विचारतातच त्याच्यावर प्रश्न येतात त्याच्यावर रिव्ह्यू करून ते वाचायचो, जेणेकरून माझी त्याची रोज रिव्हिजन व्हायची आणि त्याचा मला म्हणजे भरपूर फायदा झाला पुढे.
बर, नक्कीच. म्हणजे तुम्हाला एकतर पहिली गोष्ट तुम्ही MPSCला काय अपेक्षित आहे यानुसार तयारी करत होते आणि दुसरी गोष्ट तुम्ही तुमच्या वेळेचं मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट.
हो सर, महत्त्वाचं केलं
नाही, आता हे सगळं करत असताना कुठले म्हणजे संदर्भ ग्रंथ कुठले वापरत होते तुम्ही?
सर. संदर्भ ग्रंथ सांगायचे झाले तर मी प्रत्येक सब्जेक्टनुसार जर सांगायचं झालं तर पॉलिटी असेल, पॉलिटीला सर्वांना माहिती कोळंबे सरांचं पुस्तक हे सगळ्यात महत्त्वाचं, मी तेच यूज करायचो. त्याच्यानंतर अर्थव्यवस्थेसाठी सुद्धा कोळंबे सर, इतिहासासाठी मी समाधान महाजन सर आणि गाठाळ सरांचं हे जे पुस्तक वाचलेलं होतं.
कोळंबे सरांनी.
विज्ञानसाठी मी सचिन भस्के सरांचं बुक आहे ते आणि एक अनिल कोलते पाटील सरांचे, या दोन्ही पुस्तकांचं मिश्रण करून मी नोट्स माझ्या स्वतःच्या नोट्स तयार केलेल्या होत्या आणि ते वाचायचो. बाकी बुद्धिमत्ता गणित झालं तर सचिन ढवळे सरांचं मी बुक हे केलेलं आहे अभ्यास. आणि त्याचसोबत मी मागील 15 वर्षाचे जेवढे क्वेश्चन पेपर होते, म्हणजे कुठले राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असतील, ते मी सगळे सोडवले होते. तर त्याचा एक म्हणजे खूप फायदा झाला. आणि चालू घडामोडीसाठी आपलं सिम्प्लिफाईडचं इयरबुक किंवा आणि परिक्रमा.
बरं, आणि अभ्यास कुठं करायचा तुम्ही?
हे अभ्यास मी घरीच करायचो सर, छत्रपती संभाजीनगर येथे. म्हणजे मी माझं मूळ गाव सर शिवनगरी जळगाव सपकाळ, भोकरदन तालुक्यात आहे, जालना जिल्ह्यात.
म्हणजे तुमचं मूळ बरं,
पण वडील कार्यरत होते पोलीस डिपार्टमेंटमध्ये, त्याच्यामुळे आम्ही जन्मापासून छत्रपती संभाजीनगर येथेच आहोत.
अच्छा. म्हणजे पण अभ्यास घरी बसून करायची की लायब्ररीत जाऊन?
नाही सर, मी घरी बसूनच अभ्यास केला, कारण मी म्हणजे तो विचार केला आणि मी लायब्ररी जॉईनही केली होती.
बरं,
2 दिवस मी लायब्ररीत अभ्यास केला, पण मला ते बाजूबाजूचं ॲटमॉस्फिअर वगैरे त्यात मी असं कम्फर्ट मला वाटायचं नाही. त्याच्यानंतर मग मी माझ्या घरीच अभ्यास केला.
का बरं? म्हणजे मग पुण्यामध्ये विद्यार्थी अभ्यासाला येतात, आता पुण्यात वातावरण असतं, लायब्ररी असतात, क्लासेस असतात, ह्या सगळ्या गोष्टी असताना विद्यार्थी म्हणतात कुठेतरी अडचणी सांगतात की आम्हाला हे मिळालं नाही, आम्हाला ते मिळालं नाही. तुमचं घरी बसून अभ्यास कसा झाला?
सर म्हणजे अभ्यास जर आपल्याला खरंच करायचा असेल तर अभ्यास हा कुठे येऊ शकतो, त्याच्यासाठी जागा मॅटर करत नाही की बाबा तुम्ही पुण्यालाच गेले पाहिजे किंवा तुम्ही क्लासेस केला पाहिजे तर किंवा ते वातावरण जर भेटलं तरच माझा अभ्यास होईल असं काही नाही. जर तुम्हाला जर खरंच तुमची इच्छाशक्ती असेल तर तुमचा अभ्यास हा कुठेही होतो आणि कुठल्याही जागेवर तुम्ही अभ्यास करू शकता आणि तयारी करू शकता.
घरी ज्यावेळेस तुम्ही गावाकडे अभ्यास करत होते तसं अशी काही सेपरेट बसण्याची एखादी रूम वगैरे होती?
हो सर, म्हणजे आमचं कसं की 1 BHK आहे, तर म्हणजे मी माझं बेडरूम होतं स्वतःचं, तिथं मी अभ्यास करायचो दिवसभरात.
बरं.
त्याच्यामुळं आणि म्हणजे घरच्यांचा मला भरपूर सपोर्ट भेटला सर. जे वडील होते त्यावेळेसही वडिलांनी मला म्हणजे वडिलांनीच मला पाठिंबा दिला की बाबा तू पुढं तुझी स्पर्धा परीक्षेची तयारी कर. आणि वडील गेल्यानंतरही आई असेल, आई आणि माझा लहान भाऊ यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि खूप पाठिंबा दिला.
अच्छा.
त्याच्यामुळेच मी व्यवस्थित.
नाही, जनरली कसं होतं, एक तर तुम्ही इंजिनियर, इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला खर्च केलेला असणार, कारण आज आपण पाहतो की इंजिनिअरिंग मेडिकलसाठी ॲडमिशनसाठी मरमर करतो आणि नंतर तुम्ही इंजिनिअरिंग तुमचं कंप्लीट झाल्याच्यानंतर तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे आलात.
हो सर. हो सर. हो सर.
तर तुमचे वडील PSI, आज तुम्ही
वडील हेड कॉन्स्टेबल होते.
अच्छा, ठीक आहे, पोलीस खात्यामध्ये होते तुम्ही.
हां, पोलीस खात्यामध्ये होते.
आणि जनरली आपण पाहतो की पोलीस खात्यामधील व्यक्ती आपल्या पाल्यांना बऱ्यापैकी नकारात्मक दृष्टीनेच विचार करतात की नको पोलीस नको, दुसऱ्या कुठल्या तरी फील्डमध्ये जावं. पण तुमची आवड होती आणि ती पाहून तुमच्या वडिलांनी तुम्हाला इकडे पाठवलं आहे.
पाठिंबा.
निश्चित ही चांगली गोष्ट आहे. परंतु आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण पाहतो की आज तुम्ही PSI झाले, आपली मुलाखत कोणतरी पाहणार आहे, बरोबर?
हो सर.
विद्यार्थी प्रोत्साहित होतात की नाही अरे हे झाले मी पण होणार. आणि आपण पाहतो की स्पर्धा परीक्षेकडे खूप मोठा लोंढा येतोय की मला PSI बनायचं आहे, मला डेप्युटी कलेक्टर बनायचं आहे, मला DYSP बनायचं आहे किंवा MPSCतून कुठली तरी पोस्ट घ्यायची आहे.
येतोय.
तर काय सांगाल तुम्ही विद्यार्थ्यांना की पहा, तुम्ही 2020ला सुरुवात केली, पहिल्याच परीक्षेमध्ये तुम्ही मुख्य परीक्षेपर्यंत गेलात, तुम्ही फिजिकल दिलं, बरोबर? परंतु प्रत्येकालाच ती संधी मिळेल असं नाही आणि याच्यामध्ये विद्यार्थी अडकून पडले. काय सांगाल तुम्ही विद्यार्थी?
सर, जे नवीन विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत येण्याचा विचार करताय किंवा असा विचार करताय, तर त्यांना मी काही गोष्टी सांगू इच्छितो. ते म्हणजे ह्या क्षेत्रात येण्याआधी ह्या क्षेत्राची वास्तविकता काय हे तुम्ही एकदा जाणून घेतली पाहिजे. कारण आज आपण बघतो की आपण भरपूर ठिकाणी कुठले इंटरव्ह्यू वगैरे असतील ते बघून विद्यार्थी प्रोत्साहित होतात की मला सुद्धा असं व्हायला, ती चांगली गोष्ट आहे. पण त्याच्या मागचं जे काही संघर्ष असेल, जी काही मेहनत असेल ती आपल्याला दिसत नाही. आपल्याला फक्त वरून वरून दिसतंय की बाबा हा अधिकारी झाला किंवा हिचं कुठं बॅनर लागले गावाकडं किंवा काय, तर हे बघून म्हणजे विद्यार्थी प्रोत्साहित होतात. पण त्याच्या मागचं काय संघर्ष आहे, त्याच्या मागची वास्तविकता आहे, हे विद्यार्थ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांनी ह्या क्षेत्रात येण्याआधी स्वतःचं ॲनालिसिस केलं पाहिजे की आपण कोणाच्या तरी सांगण्यावरनं ह्या क्षेत्रात येतोय का स्वतःवरून येतोय या क्षेत्रात, आणि आपण ती एवढी मेहनत करू शकतो का, आपल्यात तेवढा संयम आहे का, आपण सातत्य ठेवू शकतो का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून या क्षेत्रात आलं पाहिजे. अजून सांगायचं म्हटलं तर सर, तर तुमच्याकडे ह्या क्षेत्रात यायचं तर प्लॅन बी हा अवश्य असला पाहिजे. कारण आज आपण बघतोय की स्पर्धा परीक्षा क्षेत्रात जर बघितलं तर सक्सेस रेट हा 1% सुद्धा कमी आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे प्लॅन बी असायला हवा. आणि अपयश हे येतच, ही शेवटी एक परीक्षा आहे, इथं यश अपयश असतं, अपयश हे येणार आणि तुम्हाला त्यामध्ये खचून न जाता तुम्हाला त्यात सातत्य ठेवून पुढे जायचं आहे. आणि इन केस म्हणजे जर अपयश आलंच तर तुम्हाला कुठं क्विट करायचंय, कुठे सोडायचंय, या गोष्टीसुद्धा कळणं खूप अवघड आहे. कारण स्पर्धा परीक्षा मला असं वाटतं असं एक चक्रव्यूह आहे, यामध्ये जर आपण अडकलो तर कसे वर्षानुवर्ष निघून जातात हे आपल्याला सुद्धा कळत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं ह्या काही गोष्टी आहेत, ह्या नवीन जे येणारे विद्यार्थी आहेत, त्यांनी अवश्य याचा विचार केला पाहिजे.
नक्कीच. म्हणजे या क्षेत्रामध्ये योग्य वेळी घेतलेली एक्झिट हे सगळ्यात मोठं यश असू शकतं तुमचं.
हो. Yes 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 sir.
निश्चित. परंतु आता नवीन विद्यार्थी येतात, ठीक आहे, आता ज्यांना तयारी करायची त्यांना आपण अडवू शकत नाही किंवा आपण कोणाला असं म्हणू शकत नाही तू अभ्यास कर, तू अभ्यास करू नको, तू स्पर्धा परीक्षेकडे, कारण तसं आपल्याकडे अजून यंत्र नाही आहे की मापण्यासाठी, हा नाही तू MPSCला ये, तू इंजिनिअरिंगला जा, असं नाही होऊ शकत.
Yes sir. नाही,
परंतु जे विद्यार्थी येतात, जर नवीन विद्यार्थी आले तर त्यांचं आहे सोशल मीडिया आहे किंवा यूट्यूबवरती बरेच लेक्चर्स असतात, भरपूर क्लासेस आहेत, मार्गदर्शक खूप झाले, परंतु विद्यार्थी तरीही कन्फ्यूज असतात, ऐकायचं कोणाचं काय.
खूप
तुम्ही काय सांगाल की नवीन एखादा जर कॅन्डिडेट आला आणि त्याला सुरुवात करायची तर त्यांनी कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे? कारण काही विद्यार्थी असे असतात ते बेसिकपासून सुरुवात करतात, काही विद्यार्थी असतात त्यांना कोणतरी सांगितलं तुम्ही आधी क्वेश्चन पहा, काही विद्यार्थी असतात की ते आधी पालनसुरी किंवा इकडे जातात इंग्लिश याला, किंवा लक्ष्मीकांत डायरेक्ट वाचायला घेतात इंग्लिशमध्ये.
इकडे जातात.
ठीक आहे, ज्याची आवड असेल, पण तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी तयारी केली पाहिजे, सुरुवात कशी केली पाहिजे?
तर मला असं वाटतं सर, एकदम आपण बेसिकपासून सुरुवात केली पाहिजे. म्हणजे नवीन एखादा विद्यार्थी आहे ज्यांनी नुकतीच स्पर्धा परीक्षेची तयारी केली आहे, तर त्यांनी सर्वात पहिले जे संदर्भ ग्रंथ असतील, म्हणजे जे याच्या आधी अधिकारी वगैरे लोक झाले असतील, ते सर्वांनी त्या सर्वांची एक बुक लिस्ट असते, एक संदर्भ ग्रंथ ते आपल्याला सांगतात, तर ते सर्वांच्या याच्यानुसार त्यांनी
नाही ना, पण त्या बुक लिस्टमध्ये पण असतं हिस्ट्रीसाठी हे ऑब्लिक ते ऑब्लिक ते, आता वाचायचं कोणतं, तुम्ही कोणतं वाचलं ते कोणीच सांगत नाही ना.
हां, नाही मग तेच सांगतोय सर की आता भरपूर जे अधिकारी झाले सर्वांची एक कॉमन एक असते की बाबा आम्ही हेच पुस्तक रेफर केलंय, आम्ही हेच बुक वाचलेलं आहे, तर त्या बुक आपण बेसिकपासून वाचलं पाहिजे. पण बेसिकपासून वाचताना सुद्धा तर आपण सुरुवातीला प्रश्नपत्रिका एकदा बघितलेली पाहिजे की बाबा कशा प्रकारचे प्रश्न येत आहेत, की अच्छा ठीक आहे, आपण ज्यावेळेस प्रश्नपत्रिका बघितो आणि त्यानंतर आपण जेव्हा पुस्तक वाचतो तर आपल्याला एक जाणवतं की यार आपण हा ह्या संदर्भात काहीतरी त्या प्रश्नपत्रिकेत वाचलं होतं.
अच्छा, हा असा असा प्रश्न आला होता.
तर मग जसं जसं आपण अजून अजून प्रगती करत जातो आपल्या वाचनात, त्या गोष्टी आपल्याला क्लिअर होत जातात. त्याच्यामुळे सुरुवातीला तर आपण बेसिकपासून सुरुवात केली पाहिजे, पण प्रश्नपत्रिका हे सोडता कामा नये, कारण तेच आपल्यासाठी दिशादर्शक आहे. जर आपल्याला पोस्ट काढायची असेल तर आपल्याला प्रश्नपत्रिका PYQ यांना सोडून जमणार नाही बिलकुल.
तुम्ही कशा सगळ्या प्रश्नपत्रिका एकत्र कंपाईल केल्या होत्या की एक एक प्रश्नपत्रिका शोधा?
नाही सर, मी म्हणजे सुरुवातीला प्रश्नसंच जो आहे आपल्या लोकसेवा प्रकाशनचा, तर तो प्रश्नसंच मी बघितलेला होता, तो मी आधी रेफर केला. आणि त्याच्यानंतर मग मी ज्यावेळेस मला असं वाटलं की माझी आता परिपूर्ण म्हणजे झालेला आहे अभ्यास बऱ्यापैकी, त्यानंतर मग मी वेळ लावून त्या जुन्या प्रश्नपत्रिका सोडवायचो, असं करायचो.
ओके, म्हणजे प्रश्नपत्रिका आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे यशाची सगळ्यात मोठी की आहे.
हां, गुरु किल्ले आहे सर.
जेवढे अधिकारी येतात ते प्रत्येकजण सांगतात की ते मस्ट आहे PYQ.
मस्ट
विद्यार्थी ऐकत नाहीत.
ऐकत नाही.
काय सांगाल विद्यार्थी?
नाही नाही सर, त्याला सोडून कसंच जमणार नाही. कारण आज म्हणजे आयोग, माननीय आयोग आपल्याला काय प्रश्न विचारेल, कसा पेपर कसा येईल हे आपल्याला कोणालाच माहीत नाही. पण आपल्याला ते जाणून घेण्यासाठी आपल्याकडे दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे सिलेबस आणि दुसरं म्हणजे PYQ.
बरोबर.
ह्या दोनच गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे आपण ओळखू शकतो की आयोग कशा प्रकारे विचारतायत किंवा कसं आयोगाला नेमकं विचारायचं काय हे आपल्याला सांगणाऱ्या त्यांनाच दोन गोष्टी, त्याच्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करून बिलकुल चालणार नाही.
आरसा आहे.
तो आरसा आहे.
नक्कीच.
त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार.
मुख्य परीक्षेची तयारी कशी केली तुम्ही? कारण मुख्य परीक्षेला मराठी, इंग्लिश आहे आणि तुमचं जनरल स्टडीज आहे.
सर हो Yes sir.
कारण आपण पूर्व परीक्षेपर्यंत मराठी इंग्लिशकडे पाहतच नाही.
नाही बघायचं.
तुम्ही कशी तयारी केली?
सर, ज्यावेळेस माझी समजा 2020ला मी पहिल्यांदा पूर्वपरीक्षा पास झालो, परीक्षा दिल्यानंतरच मार्क वगैरे होते, आन्सर की चेक केली, त्याच्यामुळे मला कळालं होतं की मी आपण मुख्य परीक्षेला पात्र होऊ. मग मी त्यानंतर मराठी आणि इंग्लिशचा अभ्यास सुरू केला. आता मराठी सब्जेक्ट असा आहे की सर की तो बऱ्यापैकी आपण म्हणजे खूप आधी वाचलेला आहे, पहिल्यापासून वाचतोय, तर त्यातल्या भरपूर गोष्टी आपल्याला माहिती असतात. त्याच्यामुळे मला मराठीबद्दल असं म्हणजे विशेष अवघड वाटलं नाही. मी मोरा वाळंबी सरांचं पुस्तक वाचलेलं होतं आणि त्याच्याबद्दल प्रश्न वगैरे भरपूर बघितले होते, त्याच्यामुळे मला मराठीचं नाही, पण माझी अडचण होती ती इंग्लिशमध्ये. मला म्हणजे भरपूर इंग्लिशचं खूप अवघड सब्जेक्ट असं वाचत होता.
तुम्ही तर इंजिनियर आहेत ना?
नाही सर, इंजिनिअरिंग <laughs> जरी झालेलं असलं ग्रामरचा असा काही संबंध नाही आहे.
इंजिनिअरिंग आणि ग्रामरचा असा काही संबंध नाही.
इंग्लिश असा हा विषय की तो तुम्ही इंजिनियर असा किंवा कोणी असा तर तो अवघड जातोच आणि मला पण भरपूर अवघड जायचा तो. पण मग मी त्याच्यावर कसं सुरू केलं सर, त्याच्यावर मी जुने प्रश्नपत्रिका बघितले की बाबा नेमकं तेच प्रश्नच आणि एक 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 टॉपिक, कोणते कोणते टॉपिक आहे त्याच्यावर मी जास्त फोकस करायचो की बाबा मला कळालं होतं की हेच टॉपिक आहे, याच्यावर कॉमन प्रश्न येतात, त्याच्यामुळे मी तेच एक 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 मार्क घेत गेलो मी सर, एक एक मार्कावर फोकस.
तुम्ही एक एक मार्क घेत गेले.
कारण माझं असं झालं होतं सर मुख्य परीक्षेला की पेपर 1 मध्ये मराठी आणि इंग्लिश होतं. मला माहिती होतं की आपण मराठीत चांगल्या प्रकारे स्कोअर करू शकतो, कारण मी बऱ्यापैकी तयारी. आणि पेपर 2चा जर विचार केला तर त्यामध्ये इतिहास होतं, भूगोल होतं, पॉलिटी होतं, जे की आपण पूर्व परीक्षेला चांगल्या प्रकारे पूर्ण तयारी झाली होती. त्यामध्ये नवीन असं होतं फक्त लॉ. पण सर लॉचा माझ्यासाठी एक बेनिफिट असा होता की मला पहिल्यापासून ही जी आवड असल्यामुळं माझ्या वडिलांच्या घरी पुस्तकं असायची कायद्याचे, तर मी ते असं उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे असल्या ना तर ते फक्त असं बघायचो, मला उत्सुकता राहायची त्याच्यामध्ये असतं काय नेमकं, किंवा मी आपण पेपरला वगैरे वाचायचो बा असा गुन्हा झाला, हे कलम लावले ते कलम, तर मला ती खूप उत्सुकता होती किंवा नेमकं काय असते. मग मी ते म्हणजे आधी वाचायचो ते उन्हाळ्याच्या सुट्टीत वगैरे असलं ना काहीतरी बघायचो त्याच्यात, अच्छा हे असं असतं, अच्छा ही कलम, आणि त्याचा मग मला मेन्सच्या पेपरला खूप फायदा झाला. त्याच्यामुळे सर माझं 2020ला पण मला 55 मार्काचं लॉ होतं, त्या 55 पैकी 52 मार्क होते 2020ला आणि आता सुद्धा 53 मार्क आहे.
तर मला तो माझ्यासाठी हे बेनिफिट होतं, लॉ आणि मराठी. आणि मला अवघड फक्त जे इंग्लिश जात होता, पण मग मी त्याच्यामध्ये पण एक तयारी केली व्यवस्थित, पण त्याच्यामध्ये मला सफिशियंट म्हणजे 17च मार्क आलेत, पण जे की मला वाटतं माझी जेवढी तयारी होती ते चांगले मार्क आलेले आहेत.
नाही म्हणजे चांगले आले 17 म्हणजे चांगले आले. मला वाटतं 40 पैकी 17 असतील ना, 30 पैकी 17 चांगले आले ना तुम्हाला, 50% जास्त मार्क पडले इंग्लिशमध्ये.
30 पैकी 30 होते. हां, हो, त्यावेळेस 30 होते. हां, कारण ते अवघड वाटायचं.
आणि मराठीला किती आले?
मला मराठीला 46 मार्क आहेत सर.
अच्छा, 50 पैकी 46.
हां, 50 पैकी 46. कारण मराठी म्हणजे मला एक माहिती होतं की बाबा आपले जे पॉझिटिव्ह आहेत त्याला आपण अजून जास्त परफेक्ट करायला पाहिजे. कारण जे सब्जेक्ट असे आहेत जे की अवघड जातात, आपण याची कितीही तयारी केली तरी काय होईल म्हणजे प्रश्न कशाही प्रकारे येऊ शकतो, ते आपल्याला टॅकल करायला जमत नाही. पण जे सब्जेक्ट आपले ज्याच्यावर आपली स्ट्रॉंग पकड आहे त्याला जर आपण जास्तीत जास्त परफेक्ट केलं तर ते आपल्यासाठी बेनिफिट बोनस असू शकतो.
बरोबर. कशाला किती मार्क पडतात त्याच्यापेक्षा ते गणित शेवटी जुळलं पाहिजे.
कसं जुळलं पाहिजे ते महत्वाचं आहे.
बरोबर, ते कळलं तर तुम्ही यशाच्या जवळ जाता.
हां.
ज्यावेळेस तुम्ही 2020ला पण तुम्ही ग्राउंड दिलं, 2022ला तुम्ही ग्राउंड दिलं, 2020ला तुम्ही आजारी होते 20च्या ग्राउंडला, 2022चं जे ग्राउंड दिलं, काय तुमची एकंदरीत तब्येत पाहता तुम्हाला जरा जड गेला असेल ग्राउंड?
नाही सर, मला म्हणजे तब्येत पाहता जड गेलं, पण मी तयारी भरपूर केली होती पूर्ण प्रकारे. मी संभाजीनगरलाच असताना म्हणजे सांगायला आवडेल की आमची म्हणजे मी गुरुच मानतो रेड्डी सर आहेत, त्यांनी खूप चांगली तयारी करून घेतली सर. कारण माझं म्हणजे आता जे की स्पर्धा परीक्षा आपण काही फिजिकल ॲक्टिव्हिटी नाही काही नाही, तर माझं एक म्हणजे भरपूर वजन वाढलेलं होतं, सगळं वाढलेलं होतं. तर मी ज्यावेळेस समजा मलाही असं व्हायचं की बाबा आता आपल्याला ग्राउंडची तयारी करायची आहे, पण मनात जिद्द होती सर की करायचं तर आहेच. मागच्या वेळेस ठीक आहे आपल्याला अपयश आलं, ह्या सगळ्या गोष्टी झालं, पण यावेळेस काही जरी झालं तरी आपल्याला ते करायचं आहे. त्याच्यामुळे 6 महिने खूप तयारी केली सर, ग्राउंडची तयारी केली आणि त्यांनी आमच्याकडून ती तयारी करून घेतली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे. आणि ते करून मी गेलं ग्राउंडला मला 80 मार्क आलेच.
बरं.
हां,
आणि ज्यावेळेस इंटरव्ह्यूला तुम्ही गेले त्यावेळेस काय मानसिकता होती? कारण तो तुमचा पहिलाच इंटरव्ह्यू होता, तो पहिलाच अनुभव होता, भीती वाटली?
हो सर. म्हणजे थोडंसं नर्वस झालेलो होतो सर, पण मला कॉन्फिडन्स होता की बाबा आपण चांगल्या प्रकारे, कारण मी मुलाखतीची सुद्धा एक चांगल्या प्रकारे तयारी केलेली होती.
नाही, जरी तयारी केलेली असली तरी MPSC सारखा सिलेबस नाही ना तिथं, कोण काय विचारेल माहीत नाही.
तरी सिलेबस नाही.
सुरुवात कशी झाली होती इंटरव्ह्यूची?
हां, इंटरव्ह्यूची सुरुवात सर गेल्या गेल्या म्हणजे मला वाघ सरांचं पॅनल होतं आणि वाघ सर एक तर आधीच टेक्निकल त्यांचं बॅकग्राऊंड असल्यामुळे मला एक थोडीशी आयडिया होती की आपणही टेक्निकल बॅकग्राऊंडमधून येतोय तर ते त्यावर इंटरव्ह्यू जाऊ शकतो.
चांगली जुगलबंदी झाली.
त्याच्यामुळे सर मी काय झालं होतं की सुरुवातीपासून तयारी करतानाच तो दृष्टिकोन ठेवला होता की बाबा आपण तिकडे जाऊ शकतो इंटरव्ह्यू. त्याच्यामुळे मी थोडंसं टेक्निकलला थोडंसं जास्त फोकस केलेलं होतं, त्याच्यामुळे ते मला बऱ्यापैकी तिथं टॅकल करता आलं. आणि बाकी पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्ह्यावरती प्रश्न, तर मला एवढं काही जिल्ह्यावरती वगैरे प्रश्न आले नाही. पोलीस प्रशासनाचे प्रश्न विचारले आणि ते कायदे वगैरे.
म्हणजे त्यांना सांगितलं होतं तुम्ही वडील पोलीस प्रशासनात?
हो सर, म्हणजे जसं त्यांची सुरुवात झाली होती की बाबा स्पर्धा परीक्षेकडे येण्याचं तुमचं काय, जर तुम्ही इंजिनियर झालाय तर काय, तर ते मी तेच सांगितलं होतं जे आहे की माझं आहे.
बर.
तर मग त्यांना माहीत झालं होतं की बाबा यांचे वडील, तर त्यांनी तेच जे IPS sir होते त्यांनी मला पोलीस प्रशासनाचे विचारले होते. बाकी वाघ सरांनी तर मग मला टेक्निकलच प्रश्नाचा जास्त फोकस.
आले उत्तर तुम्हाला तिथं?
हो सर, बऱ्यापैकी आले, म्हणजे पूर्ण प्रश्न नाही आले, पण म्हणजे बऱ्यापैकी जे काही प्रश्न विचारले मी ते चांगल्या प्रकारे टॅकल करू शकलो, देऊ शकलो त्यांना उत्तरं. आणि म्हणजे चांगला झाला सर. एक 7 ते 8 मिनटं माझा इंटरव्ह्यू चालला, जो की चांगला गेला होता. फक्त थोडंसं कसं झालं सर, इंटरव्ह्यूच्या वेळेस म्हणजे सर्वांची जशी मानसिकता असती, काय असतं की आपण उत्तरं देतोय, पण आपण ज्यावेळेस इंटरव्ह्यू हॉलमधून बाहेर येतो तर आपण त्याच प्रश्नांचा विचार करतो ज्याचे उत्तर आपल्याला आलेले नसतात.
आलेले नाहीत.
तर त्याच्यामुळं सर्वांसारखं माझंही तेच झालेलं होतं. आणि मी विचार करायचो बाबा आपल्याला हे काही प्रश्न 2-3 जे विचारले त्याचे उत्तरं देऊ शकलो नाही, मग याच्यामुळं आपलं जे इम्प्रेशन ते बॅड इम्प्रेशन पडलं असेल का, तर आपल्याला मार्क्स कमी पडतील का, तर मी थोडंसं झालो होतो निगेटिव्ह. पण त्यानंतर थोडंसं ठीक आहे, पॉझिटिव्ह पहिल्यापासून थोडं माझं आहे, थोडा अप्रोच पॉझिटिव्ह असतो, पॉझिटिव्ह ठेवलं की ठीक आहे होतील.
रिझल्ट लागला, पहिला फोन कोणाला केला?
सर पहिला कॉल मी माझ्या आईला कॉल केला.
कुठे होते तुम्ही?
मी म्हणजे संभाजीनगरमध्येच होतो पण बाहेर आलेलो होतो.
बर.
तरी थोडंसं सकाळपासून चर्चा होतीच की आज संध्याकाळी रिझल्ट येणारच आहे, चर्चा चालली होती.
रिझल्ट येणार.
आणि म्हणजे मी घरीच राहणार होतो, पण नेमकं मला एक काम आलं आणि त्या कामानिमित्त मी बाहेर गेलो. आणि ते बाहेर आल्यानंतरच समजा आमचे मित्र वगैरे जमलेलेच होते, जे की या क्षेत्रातलेच आहे आम्ही सगळे सोबत. तर ते असंच त्यांनी बघता बघता चर्चा चालू असतानाच कळालं, अरे रिझल्ट आला आपला. मग तो रिझल्ट बघितला तर सगळ्यात पहिला रिझल्ट त्यांनी म्हणजे माझाच बघितलं, 13वा रँक असल्यामुळं.
बरोबर.
मग मी रिझल्ट बघितल्यानंतर पहिला कॉल माझ्या आईला केला. आईला कॉल केल्यावर म्हणजे मी एवढं सांगितलं की मम्मी मी PSI झालो. तर हे काहीच नाही, आई शब्दच निघत नव्हते, फक्त मला रडण्याचा आवाज येत होता. मी एवढं सांगितलं की शेवटी मी झालोच PSI.
नाही, साहजिकच ज्याच्यासाठी एवढा अट्टाहास केला आणि तो क्षण आल्यावरती साहजिकच रडणं येणार, आनंदाश्रू असतात ते साहजिकच.
हो सर,
बरं, आता एकंदरीत ह्या सगळ्या विषयावरती आपण बोललो, परंतु ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात.
हो सर.
विद्यार्थी खचून गेलेले असतात, परीक्षा वेळेवरती होत नाहीत, निकाल वेळेवरती येत नाहीत किंवा इतर गोष्टींमुळे थोडे नैराश्यात असतात विद्यार्थी. काय सांगाल तुम्ही विद्यार्थ्यांना की या सिच्युएशनमधून बाहेर पडायचं असेल तर कशा पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टींना टॅकल केलं?
सर खरं सांगायचं तर म्हणजे तुम्ही आता परिस्थिती काही पण येऊ शकते, आयुष्य आहे, कधी चढ उतार येतच असतात परिस्थिती. तर आपण कुठल्याही परिस्थितीत आपण पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जसं मला वाटतं. आता माझंच तुम्हाला उदाहरण सांगतो सर, मी 2020ला ज्यावेळेस मी ग्राउंड दिलं, ग्राउंड देऊन आलो, मी डिस्क्वालिफाय झालेलो होतो ग्राउंडला, मी ग्राउंड देऊ शकलो नव्हतो. तर खरं तर माझ्या आयुष्यातलं तो खूप दुःखद क्षण होता, कारण मी म्हणजे पूर्ण माझं जेवढं अकॅडमिक झालं, मला आजपर्यंत अपयश हे माहिती नव्हतं, म्हणजे फेल हे असं मला काहीच नव्हतं. मी आयुष्यात पहिल्यांदा म्हणजे अशा पॉईंटवर येऊन अपयशी झालेलो होतो की म्हणजे तिथून ते जर माझं मी क्वालिफाय केलं असतं तर मी कदाचित त्यावेळेस PSI झालो असतो, कारण मला त्यावेळेस लीडसुद्धा चांगली होती. तर तो माझ्यासाठी सर्वात दुःखद क्षण होता. म्हणजे मी अक्षरशः तिथून ग्राउंडवरून ज्यावेळेस म्हणजे रूमवर आलो, तिथं मी मित्राच्या रूमवर, तर मी अक्षरशः अर्धा तास रडलो होतो सर. आईला कॉल केला, आईला सांगितलं की असं असं झालं आणि मी अर्धा तास रडलो होतो अक्षरशः. पण अर्धा तासानंतर ज्यावेळेस झालो फ्रेश वगैरे, ज्यावेळेस मी संभाजीनगरला जायला निघालो त्यावेळेस माझ्या डोक्यात हे विचार चालू होते सर, ठीक आहे व्हायचं ते बोल, पुढं काय.
बरोबर.
म्हणजे मी लगेच, माझं एक असं आहे सर की मी लगेच त्यातून मूव ऑन होतो आणि आता ठीक आहे झालं ते झालं गोष्ट, आता पुढं काय करायचं, म्हणजे ही जी पॉझिटिव्हिटी आहे तर ही आपण ठेवायला पाहिजे की ठीक आहे फ्युचर पास्टमध्ये जे काय झालं असेल ते झालं असेल, त्याचा जर आपण विचार करत बसलो तर आपण अजून खचून जाऊ किंवा अजून नैराश्यात जाऊ. त्याच्यापेक्षा आपल्या हातात आता काय आहे किंवा आपण भविष्यात आता काय करू शकतो याचा विचार आपण केला पाहिजे.
बरोबर.
आणि मी तेच विचार केला सर. आणि दुसऱ्या दिवशी आल्यापासून खरं तर तिच्यानंतर पुढचे एक 5-7 दिवस अभ्यास झालेलाच नव्हता, पण तरी पण मी पुस्तक घेऊन बसायचो की बाबा त्या गोष्टीतून बाहेर येण्यासाठी. आणि एवढं सांगायचं स्वतःला, नाही झालं ते झालं, आपल्याला पुढं करायचंच आहे, हे करायचंच आहे, इथून सोडायचं नाही. त्याच्यामुळे मलाही वाटतं की विद्यार्थ्यांनी खचून न जाता संयम हा ठेवला पाहिजे. संयम तो महत्त्वाचं, कारण आपण आज परिस्थिती बघतोय की म्हणजे परीक्षा जे आपण म्हटलात वेळेवर होत नाही किंवा कधी कधी रिझल्ट येत नाहीत वेळेवर किंवा आपल्याला पाहिजे तसा आपला रिझल्ट येत नाही, तर संयम आवश्यक आहे. संयम हा ठेवायला पाहिजे आणि पॉझिटिव्ह आपण काही जरी असलो तर पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे.
बरोबर. मुलाखतीच्या शेवटी फक्त विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही की कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत सगळ्यात महत्त्वाचं, कारण काय केलं पाहिजे काय नाही, कसा अभ्यास केला पाहिजे, अशा गोष्टींवरती बोलू. कुठल्या चुका विद्यार्थ्यांनी टाळल्या पाहिजे?
सर चुका टाळायचं म्हणजे भरपूर विद्यार्थी काय करतात की अभ्यास करतात, तयारी करतात, पण ते कन्सिस्टंट राहत नाहीत. म्हणजे थोडे दिवस अभ्यास करणार, परत मध्येच बाबा एक आठवडा आहे मी सोमवार ते शनिवार शुक्रवार खूप अभ्यास करणार आणि 2 दिवस नाही आता चालले फिरायला.
चालले फिरायला.
तर असं नसलं पाहिजे. भलेही तुम्ही रोज कमी अभ्यास करा, म्हणजे कमी वेळ, असं नाही की बाबा तुम्ही 12 तास 14 तास अभ्यास केला पाहिजे. तुम्ही ठीक आहे कमी तास अभ्यास करा, तो तुमच्या ह्याच्यावर तो क्वालिटी अभ्यास असला पाहिजे आणि तुम्ही त्यात सातत्य ठेवलं पाहिजे. आणि जसं सगळेच सांगतात की बाबा तुम्ही सोशल मीडियापासून दूर राहा, डिस्ट्रॅक्शन टाळा, तर आवश्यक आहे, ते तर आवश्यक आहे, डिस्ट्रॅक्शन टाळायलाच पाहिजे. पण स्वतःवर असे इतकेही रिस्ट्रिक्शन घालू नका की आपण त्यात अडकून जाऊ. म्हणजे जी परीक्षा असेल काय असेल, तुम्ही ठीक आहे तुम्ही तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवा, गप्पा करा, सगळ्या गोष्टी करा, पण आपल्याला काय करायचंय आपलं ध्येय काय आहे हे तुम्ही विसरता कामा नये. कारण आज आपण इथे म्हणजे पुण्यातही भरपूर विद्यार्थी येतात जे इथं अभ्यास करतात, आपल्याला माहिती इथं किती खर्च आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि जरी विद्यार्थी इथं अभ्यास करत असले तरी त्यांचे आई वडील कुठंतरी गावाकडं कसे तरी मोलमजुरी करून, शेती करून त्यांना इथं पैसे पाठवत असतात. तर आपण ह्या गोष्टींचा सुद्धा विचार डोक्यात असला पाहिजे की आपण आपल्याला इथं पाठवणार आहे, आज काय परिस्थिती जगतायत.
बरोबर.
त्याच्यामुळे इथे येऊन आपण ठीक आहे फिरतोय, मजा करतोय, तर ह्या गोष्टी टाळल्याच पाहिजेत. आणि ज्याच्यासाठी आपण आलोय, ज्याच्यासाठी आपल्याला पाठवलंय त्या गोष्टीवर पूर्णपणे फोकस केला पाहिजे आणि त्या ध्येयाने मार्गक्रमण.
नक्कीच. वास्तव कट्ट्यावरती खरं तर तुम्ही अभ्यासाच्या मार्गदर्शनासोबत मुलाखतीच्या शेवटी खरा वास्तववादी संदेश दिला, तो देखील विद्यार्थ्यांच्या यशासाठी निश्चित मोलाचा संदेश ठरू शकतो. तुमचं PSI मध्ये निवड झाली तुमची, त्याबद्दल वास्तव कट्ट्याकडून आणि आमच्या पूर्ण टीमकडून तुमचं अभिनंदन आणि वास्तव कट्ट्यावरती विद्यार्थ्यांना बहुमूल्य संदेश दिले त्याबद्दल आपण खूप खूप आभार. Thank you.
आपणही मला या ठिकाणी आमंत्रित केलं सर, त्याबद्दल आपले खूप खूप आभार मनापासून.
Thank you.